कल्याणमधील भगवा तलाव परिसरात स्मार्ट सिटी प्रकल्पाच्या नावाखाली झाडांची कत्तल सुरू असून तलावावर लोखंडी स्टॉल्स उभारले जात आहेत. अधिकृत फूड प्लाझा अद्याप बंद असतानाही प्रशासनाकडून स्टॉल्ससाठी झाडं तोडल्याने नागरिक आणि मॉर्निंग वॉकर्समध्ये संतापाची लाट उसळली आहे. मॉर्निंग वॉकर्सनी आम्ही फिरायचं कुठे असा सवाल उपस्थित केला आहे. नागरिकांना भीती आहे की या स्टॉल्समुळे तलाव परिसरात कचऱ्याचं प्रमाण वाढेल आणि तलावाची शांतता नष्ट होईल. कल्याणकरांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की हे बेकायदेशीर काम त्वरित थांबवून अधिकृत फूड प्लाझा सुरू करावा, अन्यथा आंदोलन करण्यात येईल.
काय सांगणार, काय ते स्टॉल लावण्याचं त्याबद्दल काय?
स्टॉल अनधिकृतपणे जे काम चालू आहे ते काम महानगरपालिकेने थांबवावं आणि जास्तीत जास्त मोकळी जागा ह्या काळ्या तलाव परिसरामध्ये सोडण्यात यावी, जेणेकरून वृद्धांना जे संध्याकाळी बसायला येतात, फेरफटका मारायला येतात, त्या लोकांना इथे जागा झाली पाहिजे. त्याचप्रमाणे ह्या परिसरामध्ये जेव्हा संध्याकाळी किंवा सकाळी लोकं बसतात, साफसफाई केली जात नाही आहे, सिक्युरिटी गार्ड त्यांचं लक्ष व्यवस्थित नसतं आणि सिक्युरिटी आणि कॅबिनमध्येच बसून असतात, साफसफाई केली जात नाही. मला असं वाटतं की हे जिथे लोकं जे अपॉइंट केले ते फक्त कॉन्ट्रॅक्टरसाठी अपॉइंट केले का की लोकांच्या सोयीसाठी अपॉइंट केले, तर हाच मला मोठा प्रश्न पडलेला आहे.